एकतत्व नाम दृढधरी मना, हरिसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गद जपे आधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणिक पंथा जाशी झणी. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, धरोणी श्रीहरी जपे सदा. रामकृष्ण हरी. समर्थ रामदासांच्या मनाच्या श्लोकातला एक श्लोक या अभंगाच्या निरूपणाच्या वेळी मला आठवतो. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. भक्तीच्या पंथाने गेल्यावर श्रीहरी सहजच, आता पाविजे तो स्वभावे याचा अर्थ जसा लावायचा तसा लावा, श्रीहरीचा स्वभावच भक्तिपंथाला गेलेल्या मार्गाला पावण्याचा आहे. मी माझा असा लावतो, हा तो तसा आहे की नाही मला माहित नाही, पण मी माझा असा अर्थ लावतोय. श्रीहरीचा स्वभावच असा आहे की जो भक्तिपंथाला जाईल त्याला पावतो. एक उदाहरण सांगतो. नाव्याच्या दुकानात नुकताच करून आलोय त्यामुळं तो अनुभव आलाय म्हणून सांगतो. नाव्याच्या दुकानात दाढी करत असताना नावी सांगत होता, देवबिव काही नसतो, तसलं सगळं खोट आहे. मुळात साहेब मला तर असं वाटतंय की देव नसतोच. म्हणलं बाबा का रे, देव का नसतो? तो म्हणाला देव मायाळू कनवाळू, देव चांगला असता तर या जगात दुःख वेदना दारिद्र्य शिल्लक राहिलं असतं का? सवाल बिनतोड होता. बाहेरच्या जगात दुःख आहेत, वेदना आहेत, दारिद्र्य आहे, आणि देव हे सगळं दुःख दूर करत नाहीये. त्याला असं नसतं बाबा, तसं नसतं बाबा म्हणून सांगून काही करण्याचा प्रश्नच नव्हता. आणि तो देव नसतो असेलच तो दयाळू कनवाळू वगैरे काही नसतो या मतावर ठाम होता. या सगळ्या गप्पा ऐकणाऱ्या एका माणसानं त्याच्याकडून दाढी कटिंग करून घेतली, पैसे दिले, आपले कपडे झटकले आणि निघून गेला. आता तोपर्यंत हा आपलं पुन्हा एकदा आलेल्या माणसाला काही खरं नाही. पुरोगाम्यांची जी स्टाईल असते ना, येणाऱ्या प्रत्येकाला आपलं म्हणणं पटवूनच द्यायचं, देव नसतो, एखादा मुद्दा सापडतो काहीतरी आपलं, मग दुःख कसं आहे, दैन्य कसं आहे, दारिद्र्य कसं आहे, हा दरिद्री कसा, तो दरिद्री कसा, याचं दुःख कसं दूर झालं नाही, हे सांगितलं की लोकांना पटतं ना. बघा तुमच्या आयुष्यात आलेली सुख दिसतायत का? नाही ना, दुःखच आलंय ना तुमच्या आयुष्यात, मग देव कुठे आहे?
देव तर सुख करता दुःख हरताय, तुम्हीच सांगता ना. वार्ता विघ्नाची दूर करणारा आहे, प्रेम पुरविणारा आहे. मग तुमच्या आयुष्यात कुठे आलाय तो? तुमच्या आयुष्यात तर दुःख कायम आहे. आणि मी बघतोय कितीतरी दुःख आहेत, काहीतरी आहे, सगळं आहे, मग कुठे आहे दुःख? त्याचं आपलं पुरा पुरोगामी पालुपद चालूच होतं. देव नसतो, देव ये. आलेल्या प्रत्येक ग्राहकाला देव नसतो आणि असला तो दयाळू कणवाळू वगैरे नसतो, हे सांगणं चालू होतं. जो माणूस याच्या आधी दाढी करून कपडे झटकून गेला होता तो रस्त्यावरच्या एका भिकाऱ्याला सोबत घेऊन आला आणि त्याला बाहेर उभं केलं दुकानाच्या आणि याला म्हणला, का रे तू काही चांगला नावी दिसत नाहीयेस मला. तो म्हणाला, म्हणजे नाही, तू मला नावी म्हणून चांगला दिसत नाहीयेस, एक तर तू नावी नाहीस. तो म्हणला, हो नीट बोला, दुकान टाकून बसलोय, नावी नाही म्हणजे काय, माझं काम तेच चाललंय. तो म्हणाला, नाही तू नावी नाहीस आणि असलासच तर चांगला नावी वगैरे नाहीस. तो म्हणला, म्हणजे? ते म्हणलं, हे काय आहे समोर माणूस माझ्या, त्याची दाढी किती वाढली आहे, त्याची कटिंग किती वाढली आहे, केस किती वाढले आहेत, कसा आवाज तो अकराळ विक्राळ दिसायला लागलाय, तो कुठं साफ झालाय? तो म्हणला, म्हणजे ज्या अर्थी तो माणूस एवढे केस वाढवून दाढी वाढवून असा बकाल अवस्थेत फिरतोय, त्या अर्थी तू चांगला नावी नाहीयेस. ते म्हणला, हो साहेब नीट बोला, तो दाढी वाढलेला कटिंग वाढलेला माणूस माझ्या दुकानात आला का, माझ्या दारात आला का? आला असता तर मी त्याची दाढी कटिंग करून दिली असती. रस्त्यावर चालणाऱ्या माणसाच्या दाढी कटिंग करून द्यायचं काम आहे माझं. तो माझ्या दुकानात आला पाहिजे, त्यानं म्हटलं पाहिजे मला की बाबा माझी दाढी कटिंग करून दे, मग मी करून देतो. ते ग्राहक म्हणलं, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे तुझं. एखाद्याची वाढलेली दाढी वाढलेली कटिंग याला जसा तू जबाबदार नाहीस, कारण तो दाढी वाढलेला माणूस तुझ्या दारात आला नाही, आला असता आणि निघून गेला असता तर जबाबदार तू. तसं दुःखी कष्टी माणूस देवाच्या दारात गेला का? देवा दुःख दूर कर माझे, दुःख दैन्य दूर करी माझे, प्राथिले मिलिंद माधवा. कोणी गेलं? नाही गेलं. मग तो देवाच्या दारात गेला नाही म्हणून देव दयाळू नाही असा निष्कर्ष काढता येईल का? जसा रस्त्यावरच्या भिकाऱ्याचे केस वाढले आहेत म्हणून त्याला जबाबदार धरता येणार नाही, तुला जबाबदार धरता येणार नाही, तसं रस्त्यावरच्या माणसाचं दुःख आहे म्हणून देवाला दयाळू नाही असं म्हणता येणार नाही. म्हटलंय कुणी? लगाली हे अर्जी, सांगितलंय प्रॉब्लेम आहे म्हणून. हो, गल्लीत नाली साफ करायची असेल तर मनपाकडे अर्ज द्यावा लागतो.
रस्ता नीट नसेल तर आमदाराकडे अर्ज द्यावा लागतो. पाणी येत नसेल तर पाणी पुरवठा विभागाला अर्ज द्यावा लागतो. काम करणारा कर्मचारी नसेल तर वरिष्ठाकडे तक्रार करावी लागते. आपल्या आयुष्यातलं दुःख आहे तर दे देवाला कळावं यासाठी किमान देवाच्या दारावर टकटक तरी करावी लागेल का? टकटक न करता देवाला कळेल? डोरबेल लावलेली असते, कडी लावलेली असते, पत्ता असतो, त्या पत्त्यावर जावं लागेल, देवाला सांगावं लागेल. आम्ही नाही जात देवाकडे, आम्ही नाही जात, आम्ही जात नाही. ही अडचण आमची असते, कारण आमचं मन आम्हाला ते करू देत नसतं. आणि आम्ही जबाबदार कोणाला धरतो? देवाला धरतो. जबाबदारी आमची आहे, देवाचं स्मरण करण्याची आहे, त्याची आठवण करण्याची आहे. आणि मग देवाला हे कळेल कसे? आजच्या अभंगात माऊलींनी सांगितलंय देवाला कळेल कसे. एकतत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. एकतत्व नाम मनात दृढ धरायचं आहे, मग तुझी करुणा हरीला येईल, नक्की येईल. तू तुझं दुखणं हरीकडे घेऊन गेलायस का? अजिबात नाही. मग जर गेला नसशील तर हरीला कळेल कसे? ते कळवावं लागेल. आणि हरीला कळविण्यासाठी तुला हरीचा पत्ता ठाऊक असणं आवश्यक आहे. तो तुझ्यातच बसलेला आहे, त्याचं दार वाजवावं लागेल. आणि ते दार वाजवणं म्हणजे काय आहे? पांडुरंग हरी पांडुरंग हरी हा एकमेव जय घोष. रामकृष्ण हरी.